नमस्ते भारत, आपण बघत आहात WH news. मी विजय खवसे. वाडी नगर परिषदेच्या प्रचाराची रणधुमाळी सुरू झालेली आहे आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातर्फे जे आहे नारळ फोडण्यात आलेला आहे प्रचाराचा. आपण बघू शकता या ठिकाणी जे आहे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे नेते आणि कार्यकर्ते या ठिकाणी आलेले आहे आणि कार्यकर्ते सुद्धा आहे. प्रचाराची जे मोहीम जे आहे ते राबवण्यासाठी संपूर्ण कार्यकर्ते या ठिकाणी आलेले आहे. आपण बघू शकता नारे सुद्धा या ठिकाणी देताना आपल्याला या ठिकाणी दिसत आहे. सोबत निळा झेंडा, पंचशील झेंडा आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा जो झेंडा घेऊन या ठिकाणी इथे आलेले आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि तथागत भगवान गौतम बुद्धाच्या प्रतिमेला माल्यार्पण करून जे आहे प्रचाराचं नारळ फोडलेलं आहे. आणि आता वाडी नगर परिषदेची निवडणूक जी आहे ते चुरशीची झालेली आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजित गटाने सुद्धा आपल्या ठिकाणी मैदानात उतरवलेला आहे. तर नक्कीच डीजेच्या सोबत वाजागाजा सोबत ही जी रॅली आहे आंबेडकर नगरमध्ये फिरणार आहे आणि बघू शकता कार्यकर्ते सुद्धा या ठिकाणी आलेले आहे. तर नक्कीच माझ्यासोबत आता आपण बोलण्याचा प्रयत्न करूया. नरवाडी जी आहे, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे जे नेते आहे संतोषनरवाडे जी आहे, काय सांगाल आज प्रचाराचं नारळ तुम्ही फोडलेला आहे आणि रॅली तुमची निघणार आहे?
जय भीम. रॅली निघालेली आहे. रॅली नाही तर कसं आहे, 16 उमेदवार आणि एक नगराध्यक्ष सन्माननीय गौरीशंकर राऊत साहेब यांनी यांच्यावर धुरा टाकून सन्माननीय आमचे नेते, राष्ट्रीय नेते अजितदादा पवार, सन्माननीय कार्याध्यक्ष, राष्ट्रीय कार्याध्यक्ष सन्माननीय प्रफुल्लभाई पटेल, प्रशासक सुनीलजी तटकरे साहेब आणि जिल्ह्याचे निरीक्षक आणि सन्माननीय राजेंद्रबाबू जैन आणि या जिल्ह्याची जे धुरा सांभाळतात असे आमचे मोठे बंधू राजाभाऊ टाकसांडे याच्या माध्यमातून माझ्या खांद्यावर वाडी नगर परिषदेची धुरा त्यांनी माझ्यावर सोपवलेली आहे आणि मी 16 नगरसेवक आणि एक नगराध्यक्ष असा उभा केलेला आहे. आणि वाडी नगर परिषदच्या सगळ्या उमेदवारांना विनंती आहे की तळागाळातले प्रश्न त्यांचे विचारून घ्या आणि तळागाळात जा, घराघरापर्यंत जा, त्यांची समस्या ऐकून घ्या आणि समस्याचे निराकरण कसं करता येईल त्या माध्यमातून त्यांना तसा दिलासा द्या आणि सांगा की आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा या तुमचे प्रॉब्लेम सॉल्व्ह करण्यात, तुमच्या समस्या सॉल्व्ह करण्यास सक्षम आहे. तसेच आंबेडकर नगरची गोष्ट आहे तर आंबेडकर नगरचे जे समाजकंटक जे आहे, ज्यांनी मागच्या 5 वर्षात 10 वर्षात समाजकंटक त्यांनी जे समाजाची दिशाभूल केलेली आहे, आंबेडकर विचाराची दिशाभूल केलेली आहे आणि दिशाभूल करताना आता त्यांना समजलं आहे की आता ना BSP ना वंचित ना काही ना काही. आता तुम्ही बघून घ्या, एकच एकच त्याचे 10 फाटे फुटलेले आहे. यासाठी या मतदारांना, आंबेडकरी विचारांच्या मतदारांना माझी नम्र विनंती आहे आणि साष्टांग जय भीम आहे की त्यांना विनंती करतो की या आंबेडकर नगरच्या आमच्या 5 उमेदवारांना सक्षम आणि सुशिक्षित असे आम्ही उमेदवार तुम्हाला आंबेडकर नगर मला दिलेले आहे आणि काम करणारे उमेदवार दिलेले आहे, सुशिक्षित दिलेले आहे, एज्युकेटेड दिलेले आहे, MBA केलेले दिलेले आहे, ग्रॅज्युएट झालेले आहे. सांग पाटला कुठे मारू उपर पराठे पेरगाव हे मागच्या काळात दिलेले उमेदवार होते. त्या त्यांनी 5ही उमेदवारांनी काही काम केलेलं नाही. तर आम्हा सगळ्या मतदारांना, आंबेडकर नगरच्या माझ्या समाज बांधवांना विनंती आहे की त्यांनी घडे चिन्हावर 2 तारखेला बटन दाबून या चांगल्या रीतीने प्रचंड बहुमताने घडी चिन्हावर निवडून द्याल ही विनंती करतो.
ही कळकळीची विनंती जी आहे संतोषनरवाडे यांनी मतदारांना केलेली आहे. माझ्यासोबत जे आहे उमेदवार आहेत, रावत सर आहेत, नगराध्यक्ष पदाचे उमेदवार आहेत, त्यांच्यासोबत मी जाणून घेतोय काय विजन काय आहे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचं वाडीच्या संदर्भात. विजन सांगा फक्त थोडक्यात,
विजन हा आहे की आम्ही एक जाहीरनामा पूर्णपणे बनवलेला आहे आणि ज्या काही समस्या आहे त्या जाहीरनाम्यात आम्ही केलेल्या आहे. मुख्य समस्या तो अजून प्रकाशित केलेला कायदेशीर मार्गाने पट्ट्या आंबेडकर नगराचा पट्ट्याचा विषय आहे, पाण्याचा विषय आहे, रहदारीचा विषय आहे, ज्या जड वाहने आहे त्याचा पार्किंगचा विषय आहे, शौचालयाचा विषय आहे, सार्वजनिक शौचालय सुद्धा या याच्यात नाही, आठवडी बाजाराचा प्रश्न आहे.
काय जाहीरनामा काय आहे?
असे पुष्कळचे जे सामान्य जनतेचे जे विषय आहे त्या विषयाबद्दल मी विस्तृतपणे आपला जाहीरनामा बनवला आणि हे सर्व विषयाचा रोड मॅप मी 5 वर्षात पूर्ण करण्याकरिता तयारीत आहो आणि तोच पूर्ण करणार आहो, त्याचा मी जनतेसमोर मांडणार.
जाहीरनाम्यानुसार आम्ही काम करू असं त्यांनी एकंदरीत सांगितलं आहे. जिल्हाध्यक्ष साहेब आहे. नमस्कार, काय सांगा, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी सुद्धा मैदानात आहे.
राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी नागपूर जिल्ह्यातल्या 27 नगरपालिका आहे. 27 पैकी 18 नगरपालिकेमध्ये आम्ही जिल्हा नगर अध्यक्षाचे उमेदवार उभे केले आहे. सर्वच ठिकाणी अनेक काँग्रेस बीजेपीचे लोक सोडून राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीमध्ये आहे. अजितदादा पवार, आदरणीय प्रफुल्लभाई पटेल, तटकरे साहेबांचा विचार सामान्य माणसापर्यंत पोहोचवण्याचं ध्येय सर्वांनी महाराष्ट्रातल्या सर्व बहुजन आघाडी बहुजन लोकांनी आता स्वीकारलं आहे. म्हणून बहुजनाचा विकास हाच आमचा मुख्य उद्देश आहे. समाजातल्या शेवटच्या माणसापर्यंत विकासाचं ध्येय पोहोचलं पाहिजे. पवार साहेब, अजितदादा पवार यांनी केलेलं काम शेवटच्या माणसापर्यंत पोहोचलं आहे. शेवटच्या महिलांचं काम, विकासाचं काम पोहोचलं पाहिजे. यासाठी हे संपूर्ण महाराष्ट्रात राष्ट्रवादी काँग्रेस लढत आहे. अनेक लोक मोठ्या प्रमाणात जुळत आहेत.
शेवटच्या माणसापर्यंत आम्ही विकास पोहोचवणार आहोत, असंच राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजितदादा गुट यांनी केलेलं आहे. ते रॅली आता निघालेली आहे आणि संपूर्ण आंबेडकर नगरामध्ये ते रॅलीचं भ्रमण करणार आहे. तर नक्कीच आम्ही अपडेट तुम्हाला देत राहू. बघत राहा WH news, like करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद, नमस्कार.